नमस्कार, आपण पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
नमस्कार, मी संतोष. आपण पाहता star bulletin news. Star bulletin news मध्ये सर्व दर्शकांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण पारगाव धामणी बडेकर मळा या ठिकाणी आलेलो आहोत आणि पाहू शकता आपण हे दत्तात्रय बबन बडेकर यांचा बैलगाडा, एक बैलगाडा संघटना आहे आणि त्या बैलगाड्यामध्ये त्यांचा महाराजा हा बैल, त्याचं नाव महाराजा आहे आणि त्या बैलाचा त्यांनी आज वाढदिवस ठेवलेला आहे.
महाराज.
म्हणजे एक मुक्या प्राण्यावरती किती प्रेम करणं हे शिकावं ते या बाबांकडनं. म्हणजे एक छंद असतो, एक आनंद असतो, गाडा कसा पळायला पाहिजे, आपलं नाव कसं लावू आणि एक बैल बळीराजा हा आपल्या मालकाचं नाव पण किती रोशन करतो आणि प्रत्येक घाटामध्ये असेल पारितोषिक मिळवून देणं वगैरे हे काम बैलामार्फत प्रसिद्धी मिळवून देतो. आज आपण त्यांचं पाहू शकतो आपण हे बाबा हेच बैल आहेत का?
हेच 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 हेच.
काय नाव आहे बैलाचं?
महाराजच.
महाराज.
नावच महाराज आहे.
आतापर्यंत किती घाटामध्ये पळाले?
अहो, पहिल्याच बारी आजही झाली.
आज कुठे झाली?
ना याला जांबूतला.
जांबूतला.
हा.
कितवा नंबर आला?
11 11:89 झाली.
पहिल्यात आली का?
पहिल्याच पहिल्याच.
पहिल्यात बारी आली आज वाढदिवसाच्या दिवशी.
हा हा.
मग तर तुम्ही लय खुश झाले असेल.
आणि परवा दिवशी झाली पारगावला.
पारगावला.
हा.
तर पाहू शकता महाराजा बैल आहेत, अजून इथं दुसरा एक बैल आहे. हे सगळी गाड्याचे बैल आहेत आणि बाबांचा आज आनंद पाहू शकता तुम्ही. बाबांनी त्या आनंदाने आज वाढदिवस ठेवलेला आहे आणि स्नेह भोजन सुद्धा ठेवलेलं आहे. सर्व नागरिक बरेचसे गाडाप्रेमी असतील किंवा मित्रपरिवार असतील, हे सगळे गाड्यासाठी आलेले आहेत या ठिकाणी. आज जे दत्तात्रय बबन बडेकर आहेत यांचे चिरंजीव आहेत आपल्याकडं. आज त्यांचंही आपलं बोलणं झालेलं आहे. आता यांच्याकडून आपण थोडेसे गाडाप्रेमी हे बैलांचं थोडी माहिती आपण घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. दत्तात्रय बबन बडेकर.
आपल्याला गाड्याचं लय आवड आहे
लहानपणापासून गाड्याची आवड आहे.
लहानपणापासून. मग आता तुमच्याकडे सरासरी एकंदर किती बैल आहेत?
लहानपणापासून. माझ्याकडे सरासरी 5 बैल आहेत.
5 बैल. मग गाड्याला 4 बैल असतात, एक एक्स्ट्रा बैल.
गाड्याची 4, एक एक्स्ट्रा बैल आहे.
मग आता तुम्ही सांगू शकता का या बैलाचं काय गुणधर्म वगैरे, कसं गाड्या घाटाला पळताना कसे काय दोन दोन झुकता का चार चार एक सात मध्ये?
नाही नाही, चारही बैल एका वेळेला झुपतो. एक बैल एक्स्ट्रा आहे माझ्याकडे, याच्यातला एखादा कमी जास्त झाला तर मी दुसरा बैल झुपतो.
हा, ह्या बैलाबद्दल काय सांगू शकता आपण?
हा बैल बंट्या, याचं नाव बंट्या आहे.
इकडे बघून घ्या. बंट्या याच,
याचं नाव बंट्या आहे.
या बैलाचं
याचं नाव पाखरे बैल आहे.
पाखऱ्या बैल.
आणि हा आमचा लाडका महाराज,
लाडका महाराजा
लाडका महाराज.
महाराज गाड्याला चांगला पळतो.
गाड्याला त्याची जुपणी झाली का एक नंबर मध्ये पळतो हा. त्याची जुपणी होणं महत्वाचं असतंय. त्याची जुपणी करण्यासाठी यात्रेमध्ये राजू शेठ पोखरकर आणि पोंदेवाडी गावचे पिंटू शेठ पोखरकर, त्याचप्रमाणे सागर सोनवणे आणि किरण शेठ बडेकर, ही 4-5 माणसं जर असेल, राहुल आपला दीपक ढोबळे आणि भाऊसाहेब बोराडे आणि रुपेश बडेकर, ही 5-6 मंडळी असेल तरच या बैलाची जुपणी होती, नाहीतर या बैलाची जुपणी होत नाही.
म्हणजे सरासरी ते 2-3 माणसं असतील त्यांना फक्त बैल झोपून देतो.
हो, ती माणसं असेल तर ही जर माझे मित्र असतील तरच तो जुपणी करून देतो.
तर पाहू शकता आपण हे महाराजा बैल आहे, अत्यंत गुणकारी आहे आणि घाटामध्ये एकदम पारितोषिक मिळवून दिलेले आहेत, नाव लौकिक केलेलं आहे आपल्या पंचक्रोशीमध्ये. यापुढे आपण आता या बैलाचं नाव काय असेल?
या बैलाचं नाव बादल आहे.
बादल. म्हणजे बादल बघा आता तो आक्रमकपणा करतोय.
बादल चाकणच्या बाजारामधून मी खरेदी केलेला आहे हा बादल. तो जुकाटामध्ये पळतो डाव्या खांद्यावरती आणि महाराज बैल उजव्या खांद्यावरती पळतो. या महाराज बैलापासून मला 8 दिवसापूर्वी कारेगावला यात्रेत तिसऱ्या वर्षाचे बक्षीस म्हणून ट्रॅक्टरला नंबर लागला होता.
ट्रॅक्टर
ट्रॅक्टरसाठी नंबर लागला होता, ट्रॅक्टर मिळाला. आणि याच्या महाराज बैलापासून मला 5 मोटरसायकल आणि भरपूर ट्रॉफ्या मिळालेल्या आहेत.
बघा आता एक बैलाने
आणि या महाराज बैलाने माझं नाव मोठं केलेलं आहे. मला जे यात्रेमध्ये ओळखतात, महाराज बैलाचे मालक आले याच नावाने ओळखतात.
अनेक ट्रॉफ्या पण जिंकून दिल्यात, 5 मोटरसायकली भेटलेल्या आहेत आणि ट्रॅक्टर पण. आज म्हणजे गाडा प्रेम आणि बैलावरचं प्रेम म्हणजे बळीराजा हा प्रेम अत्यंत महत्वाचा असताना हे या कुटुंबाकडून प्रत्येक गाडा प्रेमाने शिकून घ्यावं. तरी पाहूया आपण गाडा प्रेमी किती आपल्या समोर या ठिकाणी दिसत आहेत. बघा हे गाडा प्रेमी आहे सगळे आणि खरंच एक प्रेम असते एक, आणि ही महाराष्ट्राची शान आहे का पूर्वी बैलगाडा हे घाटामध्ये पळत असताना का हा एक प्रेम आणि आवड एक जनतेची. दादा नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी दत्त शेठ बडेकर यांचा मुलगा आहे, आदेश बडेकर.
मुलगा आहे.
आदेश बडेकर.
किती आवड, एवढी आवड कशी काय बैलगाड्याची?
हा मर्दानी खेळ म्हणजे रक्ताचा नाद असतो, हा कोणाला पण लागत नाही. मग हा पिढी पिढी जात आलेली, मग आपण पण पुढे चालू ठेवायची, शिक्षणासोबत सगळं चालू ठेवायचं.
म्हणजे आपल्या आजोबांपासून ही प्रथा आली म्हणून ती पुढे चालवायची. शिक्षण पण चालू आहे. आता कितवीला शिक्षण चालू आहे?
चालू आहे शिक्षण. मी आता सेकंड इयरला आहे.
सेकंड इयरला आहे. कसं काय अभ्यास वगैरे?
सेकंड इयर. अभ्यास चांगला आहे.
परीक्षा झाली?
परीक्षा चालू असताना घाटात आहे मी, काय प्रॉब्लेम घाटात पण हा सगळं चालू आहे.
परीक्षा पण चालू आहे आणि घाट पण चालू आहे, म्हणजे दोन्ही एक साथ मध्ये चालू आहे.
हा, परीक्षा झाली का घाट असेल तर घाटात जायचं.
अच्छा, तर ठीक आहे. यांचा मुलगा आहे.
तर या ठिकाणी त्याच कुटुंबातील महिला आहे आणि त्यांची मुलगी दत्तात्रय बबन बडेकर यांची मुलगी पण आहे. पण त्यांना पण एक बैलगाडा हा आपल्या घरामध्ये एक नाव लौकिक होतं, त्यांना पण आवड आहे, त्यांना पण आपण थोडंसं विचारपूस करणार आहे. ताई नमस्कार, आपलं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं पूर्ण नाव मोनिका दत्तात्रय बडेकर.
आपल्याला गाड्याची आवड, आज तुमच्या महाराज बैलाचा आज वाढदिवस आहे, कसं वाटतं तुम्हाला, एक आनंद कसा वाटतो?
खरं म्हणजे आम्ही कोणताच उत्सव असा मोठ्या प्रमाणात साजरा करत नाही, पण तुम्हाला म्हणजे खरंच खोटं वाटेल, पण आमच्याकडे 4 वेळा डीजे लागतो, 4 वेळा मोठ्या प्रमाणात मिरवणुका काढल्या जातात, जेवण केलं जातं आणि ते पूर्ण जे सण पूर्ण आहे ते पूर्ण बैलगाड्या संबंधित आहे. बैलपोळा झाला, महाराजचा म्हणजे वाढदिवस झाला, अजून कोणता सण, प्रत्येक यात्रा झाली, प्रत्येक म्हणजे जो आम्ही सण साजरा करतो हा बैलगाड्याच्या रिलेटेडच साजरा करतो.
म्हणजे बैलावरती प्रेम, बळीराजावरती सर्वात मोठं.
इतका हा एवढं प्रेम आहे आमचं. हा.
आता तुम्हाला महाराजांनी ज्या 5 मोटरसायकली आल्या, ट्रॅक्टर आले, हे पारितोषिक मिळालेली आहे आणि समजा एक समजा नावलौकिक केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? तुम्हाला पारितोषिक गाड्या वगैरे भेटले,
पहिले आम्ही भरपूर बैल वगैरे घेतली, याच्या आधी महाराजच्या आईने आधी भरपूर आमच्याकडे बैल वगैरे झाली, पण ते कसं दुसऱ्या हात वगैरे वारे त्याच्या हा रिस्पॉन्स नाही भेटला.
मग ह्या बैलासारखा रिस्पॉन्स नाही नव्हता तेव्हा,
त्याच्यानंतर आम्ही हा बैल घेतला, तो असं खूप महागाचा घेतला, असं नाही आपला घरचा म्हणून घेतला. तो झुपायला वगैरे प्रॉब्लेम करत होता, ते सगळे अडी अडचणींवर मात करता आणि मी तो झुपला वगैरे. आता राजू शेठ मामा असतील किंवा अजून कोणी असेल, आता मला त्यांचंच नाव माहिती आहे, तर त्यांच्या मदतीने आम्ही तो झुपतो आणि त्याच्यानंतर त्याची झुपणी झाली का तो पहिल्याच बारी करतो, कधीच आम्हाला नाराज करत नाही. म्हणून इतकं त्याने आम्हाला आमचं नाव मोठं केलेलं आहे. असं म्हटलं जातं की बाप आई म्हणजे नाही का मुलांपासून आई म्हणजे बापाची ओळख व्हावी, पण तो एक म्हणजे दत्ता शेठ बडेकरांचा मुलगाच आहे आणि त्यांनी दत्ता शेठ बडेकरांचं नाव मोठं केलेलं आहे.
म्हणजे एक प्रकारे घरचा सदस्य
सदस्य हो. रक्षाबंधन असो काही असो, आता आमच्याकडे व्हिडिओ आहेत, रक्षाबंधन असो किंवा कोणताही सण असो, आम्ही पहिला मान हा महाराजला देतो. म्हणजे आमच्याकडे एवढं आमच्या त्याच्या म्हणजे त्याच्याबद्दल आमच्या मनात एवढं असं एक वेगळी जागा आहे त्याच्याबद्दल.
बघा आता किती मोठा मान असेल का पहिला रक्षाबंधन जरी असलं तर पहिली राखी आम्ही त्याला बांधली जाते असं ताईंचं म्हणणे.
हा.
आणि एक आनंद, एक प्रेम किती अत्यंत. आता बैलगाडा संघटनेचे आपल्याकडे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण थोडस वार्तालाप करणार आहोत. दादा नमस्कार, कसं वाटतंय बैलाचा आज महाराजाचा वाढदिवस आहे आणि एक आपण जसं मुलांचा वाढदिवस साजरा करतो तसं आज एक बळीराजा बैल घाटाचा बैल त्यांनी नावलौकिक करून दिलं मालकाचे, आज त्यांचा वाढदिवस आहे, कसं वाटतं तुम्हाला आनंद?
नमस्कार. हे एकदम अप्रतिम आहे आणि असा सण आम्ही केव्हा तरी साजरा करतो. पण महाराज जेव्हापासून आमच्या बडेकर कुटुंबामध्ये आला तो एक कुटुंबाचा सदस्यच नाही तर सगळ्या मळ्याचा, आणि आम्ही वायकर कुटुंब, बडेकर कुटुंब सर्व यांचा एक म्हणजे प्राणप्रिय सखा अशा पद्धतीत झालेले त्याचे परिस्थिती. आणि तो कुठल्याही सण असो महाराज झुंपायला न्यायचं म्हटलं ना, सगळी मळ्यातली पोरं येणार, कुणी थांबत नाही. आणि त्याची झुपणी जरी व्यवस्थित झाली तर तो एक नंबर मध्येच बारी काढतो. त्याला दहशत किंग आणि शिस्तीचा बादशाह या नावाने सगळेजण ओळखतात त्याला.
म्हणजे घाटामध्ये एकदम थैमान माजवणार आहे,
थैमान माजवतो, पण एकदा झुपणी जरी व्यवस्थित झाली तर तो शिस्तीतच जाणार आणि एक नंबर मध्येच बारी बसवणार.
नंबर करणार.
घाटामध्ये जर झुपणी जर व्यवस्थित झाली तर एक नंबर मध्येच बाडी काढणार असं अध्यक्षांचं म्हणणे आहे. तरी पाहूया आपण बाहेर ग्रामस्थ गाडा प्रेमी आलेले आहेत. किती आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. या थोडं बाहेर पाहूया आपण. आता पाहू शकता आपण आंबेगाव मध्ये किंग महाराज म्हणून लाडक्या महाराज बैलाचा लाडक्याचा वाढदिवस आहे आज. आणि घाटामध्ये किती पण झाले, माऊली ग्रुप आणि बैलगाडा संघटनेचा शिस्तीचा बादशाह असं मानलं जातं. आणि आज त्यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. आणि पाहू शकता ग्रामस्थ पण आता जेवणाची पण व्यवस्था वगैरे केलेली आहे सगळे वगैरे, आणि सगळे गाडा प्रेमी या ठिकाणी आलेले आहेत. आता या ठिकाणी पाहू शकता महाराज बैलांचा आज वाढदिवसानिमित्त काही संयोजक आहेत, नियोजक आहेत आणि गाडा झुकणारे, ज्या म्हणजे महाराज बैलाला झुकताना जो परिश्रम दाखवावा लागतो त्याच्यात काही जण गाडा झुकणारे एक बळीराजाचं एक वैशिष्ट्य असतं का जर ओळखीची असतील तरच तो गाड्याला झुकून देतो, नाहीतर तो गाड्याला झुकून देत नाही. असेच आपल्याकडे आहेत. आता या ठिकाणी आपण पाहू शकता संयोजक कोण आहेत. हा बोलतो. नमस्कार, आपण नियोजन कसं करता गाड्याचं?
नमस्कार. नियोजन अशा पद्धतीने असते का महाराज हा बैल जुपाल्या भरपूर गरम बैल आहे, त्याची जुपणी ही पहिल्या राऊंड मध्येच व्हायला लागते. त्याचं जर एकदा का तोंड मागं झालं तर त्याला किती जण लाटका तो आवरत नाही, सुटून गेला की सुटून जातो. त्यामुळे त्याला जुपणारे पण तेवढेच कट्टर लागतात आणि शेजारचा बैल पण असा लागतो की तो एकदम शांत उभा राहील. बैल शेजारचा जर शांत उभा राहणार असेल तर हा जुपणी झाल्यावर बारी झाल्याशिवाय हा काही सोडित नाही.
जुपणी झाल्यावर बारी झाल्यावर सोडत नाही. झुपणारे कोण कोण आहेत आपल्याकडे? आता बैलाला म्हणजे कंट्रोल मध्ये काही ओळख असती, झुपणारे कोण कोण आहेत याच्यातले?
हे काय किरण?
या दादा पुढे या. नमस्कार.
नमस्कार.
आपण महाराजाला लय म्हणजे एकदम कचून आवळून धरता पैलवानावानी आणि आपलं ऐकतो महाराज.
ऐकतो
मग कसं वाटतंय तुम्हाला बैल घाटामध्ये झुपताना एक कसा आनंद असतो तुमचा?
बैल जुंपण्याच्या वेळेस, ज्यावेळेस बैल आम्ही घाटात घेऊन जातो त्यावेळेस बैलाचं रंगरूप आम्ही बघतो सगळं. आणि ज्यावेळेस जो शेजारचा बैल आहे, आम्ही नियोजन करतानाच असं करतो की शेजारचा बैल जेवढा शांत उभा राहील अशा हिशोबानेच आम्ही नियोजन करतो.
हा म्हणजे समोरचा जो झुपणारा जो असेल तो शांत राहिला तर हा पण सुद्धा कसा शांत राहील याचं नियोजन करता.
हा, हे नियोजन आम्ही परफेक्ट करतो. पहिलं महत्वाचं, ज्यावेळेस बैल आम्हाला माहिती, ज्यावेळेस बैलाची जुपणी होती त्यावेळेस बारी आमची एक नंबरच होती, तिथं काही विषयच नाही. फक्त जुपणी झाली की बारी पहिल्यातच.
मग कधी कधी जर समजा आता एखाद्या वेळेस समजा तुम्ही नसले तर मग कसं काय झोपलं जातं बैलाला?
दुसरी माणसं आहेत ना आमच्याकडे.
दुसरी माणसं तयार असतात, म्हणजे असं बारी फेल जात नाही कधी.
हो आहेत ना. आमचे राजू पोकर बारी फेल नाही आम्ही जाऊन देत. राजू पोखरकर आहे आमचे, दीपक ढोबळे इथं, दीपक ढोबळे सुद्धा असतात. मी जरी नसलो तरी दीपक ढोबळे असला तरी बैलाची जुपणी एक नंबर होती आणि बारी सुद्धा पहिल्यातच होती.
म्हणजे बघा, मुक्या बळीराजाला पण किती ओळख असते का, एक माणूस जरी नसला तर असे 2-3 जण असतात बैल झोपणारे. तर नमस्कार, काय म्हणता, काय सांगता आज महाराजाबद्दल?
नमस्कार.
आज वाढदिवस आहे,
आता महाराजाबद्दल खूप काही बोलायला आहे, पण
तर बोलल्याशिवाय कसं जनतेला कळणार, महाराजाची ओळख कशी होणार?
आता महाराज मी शाळेतून आल्यावर कंटिन्यू शाळेतून आलो का दप्तर ठेवलं का पहिली त्याची भेट घ्यायला येतो, पहिलं त्याला चोळतो, सकाळ संध्याकाळ त्याच्यापाशी असतो, 24 तास त्याच्यापाशी असतो, घरी नसतो.
म्हणजे शाळेपेक्षा महत्व जास्त बळीराजाला.
हा, आजच बारी होती, आज बारीला गेलो, आज आळ्यात जाऊन माया पोटात लाट टाकली त्याने.
पोटात लाट टाकली तरी पण आनंदच.
पोटात लाट, तरी पण आनंदच.
आणि शाळेत मास्तरनी मारल्या राग राग येतो.
मास्तरने मारलं काय मग काय मास्तर.
आता कितीला आहे शाळेत?
आता 10वी झाली.
10वी झाली, पास का नापास?
हा, पास पास नाही, अजून निकालच नाही लागला तर काय सांगा.
पास. निकाल. मग शाळेपैकी गाडा प्रेम हे अत्यंत महत्वाचं आहे.
गाडा प्रेम खूप आहे, महाराज प्रेम
मग उद्या समजा जर आपण शाळा शिकले तर समजा काही जरी थोडस काहीतरी प्रगतीचा मार्ग असेल, मग शाळा पण असं असली पाहिजे आणि गाडा प्रेम पण असलं,
गाडा पण असला पाहिजे. महाराज सगळ्यात जास्त प्रेम फार सगळ्यात.
मग दोन्हीपैकी महत्वाचं काय, शाळा का गाडा प्रेम?
शाळा महत्वाची, गाडा महत्वाचा.
शाळा आहे महत्वाची, गाडा आहे महत्वाचा आहे. मग बैलांनी लात मारली तरी आनंद आहे, पण मास्तरनी मारल्यानंतर राग येतो. हे असे तरुण पिढी येतात ते. पण गाडा प्रेम हे आजच्या तरुण पोरांना. आणि आपल्या आंबेगाव तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्रामध्ये बरेचसे असे गाव आहेत, तर गाडा हा म्हणजे एक जुनी संस्कृती आणि ती परंपरा जपली जाते. आणि आता तरुण मुलं असल्यामुळे परंपरा चालू आहे पुढे, पण याच्या पुढे काय होईल ते पाहूया. दादा नमस्कार, सांगा आपला परिचय.
नमस्कार. आता मी गाडा जपणारा मध्ये नाही, पण गाडा बघणारा मध्ये आहे. महाराज प्रेमी आहे.
म्हणजे गाड्याचं प्रेम, घाटामध्ये कोणते कुठे जत्रा असली घाटामध्ये हजर.
कुठली यात्रा असो, आता आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यात गाड्याचे शौकीन आहे सगळे, पण मी महाराज जिथं असन तिथं आवर्जून शेती काम सोडून मी शेतकरी,
मग शेतीचं काम आदल्या दिवशीच आवरून बिवरून दुसऱ्या दिवशी जत्रेला.
महाराज जिथं बारी असन तिथं मी हजर आहे. मला गाडा जपता येत नाही, पण बघणारांमध्ये पण मला आत्मविश्वास आहे का महाराज झुपला का एक नंबरची बारी होणार.
म्हणजे महाराजाची बारी बघण्यासाठी तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी
आवर्जून हा उपस्थित राहणार. सगळं काम शेतीचं आदल्या दिवशी आवरून दुसऱ्या दिवशी महाराज जिथं असन तिथं मी हजर असणार.
पाहू शकता. आंबेगाव तालुक्यामध्ये किती नाव झालेले महाराजांचं, आणि खास त्यांची बारी पाहण्यासाठी घरचं काम आवरून वगैरे लोक घाटामध्ये जातात. दादा नमस्कार, काय वाटतं तुम्हाला आज महाराजांचा वाढदिवस आहे आणि एक प्रेम असते, एक किती म्हणजे आनंदाचा उत्सव वाटतो का नाही?
नमस्ते.
आपण मुलांचे वाढदिवस करतो, आज बळीराजाचा वाढदिवस म्हणजे हा एक आनंदाचीच गोष्ट आहे ना.
आज तसं पाहिलं तर महाराजाचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी एक सणच आहे आणि तो दरवर्षी आज नऊ वर्ष झाले महाराज आमच्याकडे येऊन आणि 9 वर्ष आम्ही मोठ्या थाटामाटात डीजे लावून मिरवणूक काढून आमच्या महाराजाचा वाढदिवस साजरा करतो. त्याचं कारण असं आहे की महाराजांनी ज्या ज्या घाटात जाईन त्या त्या घाटात आम्हाला कधीही पाटण टेकून दिली नाही. प्रत्येक घाटात तो एक नंबर मध्येच बारी करतो आणि आम्हाला आनंद देतो.
प्रत्येक घाटामध्ये एकच नंबर बारी करतो आणि आम्हाला तोच आनंद आहे, म्हणून आम्ही त्यासाठीच घाटामध्ये पहिली बारी पाहण्यासाठी जातो. तरी पाहूया. कॅमेरा पर्सन नवीन सोनवणेसह Santosh, star bulletin news, Badekar Mala.
बैल झोपून झाले होता थांब.